गुरववाडीचे सुपुत्र प्रवीण विठ्ठल आळगुंडे व सुनील निंगप्पा पुजारी यांची भारतीय सेना दलात ARO म्हणून भरती झाल्याबद्दल गुरववाडी ग्रामपंचायतकडून सत्कार संपन्न. श्री प्रवीण विठ्ठल आळगुंडे व श्री सुनील निंगप्पा पुजारी, गुरववाडी, तालुका अक्कलकोट या दोघांचे भारतीय सैन्य दलात ARO police म्हणून भरती झाल्याबद्दल गुरववाडी ग्रामपंचायततर्फे माननीय सरपंच सौ लक्ष्मी माळप्पा पुजारी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात श्री राहुल माळप्पा पुजारी, सॉफ्टवेअर इंजिनियर, हैदराबाद व इतर मान्यवर यांच्या शुभ हस्ते दोघांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री माळप्पा पुजारी, रविकिरण स्वामी, बसवराज देवरमणी, निंगप्पा पुजारी, विठ्ठल आळगुंडे, बेगेश मोती, सिद्धराम पुजारी, श्रीशैल फुलारी, चंद्रशेखर आळगुंडे, मल्लीनाथ इकळकी, श्रीमंत मोसलगी, शिवानंद रावजी तसेच अंबाबाई फुलारी, अश्विनी फुलारी, कलवा पुजारी, निर्मला अळगुंडे, लक्ष्मीबाई पुजारी, चंपाबाई अळगुंडे, कमलाबाई आलुरे, नागम्मा इकळगी व इतर बहुसंख्य नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते.